राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे अशोक धुळकर यांच्या नेतृत्वात शबरी आदिवासी योजनेचा लाभ आदिवासी बांधवांना लाभ द्या, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. सदर या निवेदनात म्हटले आहे की धुळे शहरातील काही आदिवासी बांधवांनी शबरी आदिवासी योजना अंतर्गत घरकुलांसाठी मनपामध्ये अर्ज व संपूर्ण प्रस्ताव सादर केला होता. त्या संदर्भात धुळे उप अभियंता बांधकाम विभाग यांनी सदर प्रस्ताव हा कार्यवाहीसाठी प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प यांच्याकडे यांच्याकडे पाठवले असून, तर या संदर्भात सदर अधिकाऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्यांनी लोकांचे या लाभार्थींचे या ठिकाणी स्थळ पाहणी केली, काहींची केली नाही. आदिवासी विकास मंत्री यांच्याकडे पाच पाच दोन हजार पंचवीस रोजी सर्व आदिवासी बांधवांना लाभ मिळावा या आशयाचे निवेदन दिले, तरी देखील आजतागायत सदर गरजू व पात्र आदिवासी बांधवांना घरकुलाचा लाभ मिळालेला नाही. तो लवकरात लवकर द्यावा, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा या ठिकाणी देण्यात आला व निदर्शने करण्यात आली. या प्रसंगी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे राज्य उपाध्यक्ष आदिवासी आघाडी अशोक धुळकर, राजेंद्र सोनवणे, जीवन चव्हाण, चंदा गायकवाड, लक्ष्मीबाई ठाकरे, मालती धुळकर, दत्तू सोनवणे, गोविंद सोनवणे, मंगलू वाघ, सुधीर सूर्यवंशी, निलेश माडी, ईश्वर जाधव, योगीराज सोनवणे, धर्मीबाई जाधव, ज्योती सोनवणे, दिनेश माळी, शरद सोनवणे, छगन सोनवणे, बापू सोनवणे, विलास बिल, रामदास गायकवाड, सागर मोरे, अण्णा सोनवणे, तुकाराम गायकवाड, अंबर मोरे, सुरेश पवार, मनोज सपकाळ, ज्योती पवार, अशोक सोनवणे, भावना बिल, ममता मालचे, सुदाम मालचे, अरुण माळी, मंगलाताई वाघ, राजेंद्र सूर्यवंशी, लीलाबाई सोनवणे, मालती धुळकर, लीलाबाई चव्हाण, संजूबाई पवार, श्याम मोरे, शशिकांत मोरे, वसंत मोरे, अनिल धुळकर, रामदास धुळकर, नरेंद्र गायकवाड, विलास धुळकर, रामानंद पवार, योगेश मोरे, महेंद्र गायकवाड, ज्योती चव्हाण आदी सर्वच लाभार्थी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आदिवासींना शबरी घरकुल योजनाचा लाभ, आदिवासींना शबरी योजनाचा लाभ, आदिवासींना शबरी घरकुल योजनाचा लाभ, आदिवासींना घरकुल योजनाचा लाभ. एकलव्य संघटनेचा, एकलव्य संघटनेचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, शरद पवार साहेबांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शाहू फुले आंबेडकरांचा, आदिवासी समाजाचा,
या.
काँग्रेस शरद चंद्र पक्षाचा, एकलव्य संघटनेचा, आदिवासींना घरकुल योजनाचा लाभ, आदिवासींना घरकुल योजनाचा लाभ.
मी अशोकभाई धुळकर, राज्य उपाध्यक्ष, आदिवासी सेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारच्या वतीने धुळे शहरातील आदिवासी समाज बांधवांच्या वतीने माननीय जिल्हा प्रशासनाकडं निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आमची प्रमुख मागणी आहे का एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प व महानगरपालिकामार्फत राबवले जाणारे शबरी घरकुल योजनाचा लाभ मिळण्याकामी आम्ही सन्माननीय आयुक्त साहेब महानगरपालिका यांच्याकडे आठ नऊ महिन्यापूर्वी प्रस्ताव दाखल केलेला आहे की आदिवासींना, शहरातील आदिवासी आणि ग्रामीण भागाच्या आदिवासींना घरकुल योजनाचा लाभ मिळाला पाहिजे. परंतु या ठिकाणी केंद्र सरकार व महाराष्ट्र सरकारने दोन हजार बावीसला जाहीर केलं का सर्व दलित, आदिवासी, मागासवर्गीय जो गरीब वर्ग असेल सर्वांना घरकुल योजनाचा लाभ देण्यात येणार आहे, कोणी घरकुल योजनापासून वंचित राहणार नाही, असं देशाचे पंतप्रधान, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, आदिवासी मंत्री यांनी जाहीर केलं आहे आणि प्रशासनाला देखील त्यांनी पत्र पाठवलेलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही सर्व समाजाच्या वतीने, आदिवासी समाजाच्या वतीने प्रस्ताव घरकुल योजनासाठी दाखल केलेला आहे. परंतु घरकुल योजना केवळ मोजक्याच लोकांना घरकुल योजनाचा लाभ मिळालेला आहे. जवळजवळ नव्वद टक्के आदिवासी समाज हा घरकुल योजनापासून वंचित राहिलेला आहे. आज याच्यावर जिल्हा प्रशासन किंवा संबंधित विभागावर आदिवासी मंत्र्यांचं, मुख्यमंत्र्यांचं किंवा भारताचे पंतप्रधानांच्या पत्राला या ठिकाणी या ठिकाणी मानले जात नाही किंवा त्यांच्या आदेशाचे पायमल्ली केले जाते. नेमकं आम्ही कोणाकडं मागणी करायची? त्यासाठी आम्ही जिल्हा प्रशासनकडे आणि माननीय महाराष्ट्र राज्याचे, देशाचे मीडियावर, मीडिया आमचे मायबाप आहेत, मीडियाच्या माध्यमातून आमच्या गरीब आदिवासींना घरकुल योजनाचा लाभ मिळाला पाहिजे, यासाठी आम्ही या या ठिकाणी सर्व समाज बांधवांच्या वतीने जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.